दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाकडून उपचारासाठी पैशांची अडवणूक. भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी tanishabhise यांचा दुर्दैवी मृत्यू. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात maharashtra ची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम न्यूज. भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी tanishabhise यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाकडून उपचारासाठी पैशांची अडवणूक केल्याने तनिषा यांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आलाय. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार तनिषा यांना प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्याने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी कुटुंबीय घेऊन गेले. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी तनिषा यांची तपासणी केली आणि जुळ्या मुली आहेत, तसेच शस्त्रक्रिया गुंतागुंतीची असल्याचे कुटुंबियांना सांगितले. या शस्त्रक्रियाकरिता वीस लाख रुपयांचा खर्च येईल आणि सुरुवातीला किमान दहा लाख रुपये तरी भरावे लागतील असे कुटुंबियांना डॉक्टरांनी सांगितले. आमच्याकडे सध्या दोन ते तीन लाख रुपये असून आम्ही इतर पैशांची जुळवाजुळव करू, पण आपण उपचार करावे अशी विनंती केली. पण दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने उपचार करण्यास नकार दिला. त्याच दरम्यान तनिषा यांची प्रकृती अधिकच खालावली. त्यानंतर सुशांत भिसे यांनी पत्नीला दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण यामध्ये जवळपास तीन तासाचा कालावधी गेला आणि त्या रुग्णालयात तनिषा यांनी दोन जुळ्या मुलींना जन्म दिला, पण पुढील काही मिनिटांमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. तनिषा यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टरांनी वेळेत उपचार दिले असते तर आज तनिषा या मुलीसोबत आणि कुटुंबियांसोबत राहिल्या असत्या. त्यामुळे तनिषा यांच्या मृत्यूला रुग्णालय प्रशासन जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली आहे. त्यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर म्हणाले, या घटनेसंदर्भात दीनानाथ रुग्णालयाकडून चौकशी केली जाणार आहे. या संदर्भातला अहवाल आम्ही राज्य सरकारला सादर करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.